नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही शीतल तुमचं नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहे झणझणीत मटण व गरम गरम ज्वारीची भाकरी. तर आज आमच्यात पाहुणे येणार आहेत जेवणासाठी, तर त्यांच्यासाठी खास हा मटणाचा बेत केला आहे. तर चला तर मटण बनवूया.
कशा सासरवाशाच असतं तिला नाही बे काय? हा, तुमच्यात गट बसायचा नाही तरी एवढं, आणि त्यांचं काय करायचं आहे का नाही?
नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा आपण मटणला हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे. हे आता आपण एक अर्धा तास मुरत ठेवूया. इकडे आपण मसाला करून घेतला, तयार करून घेतला आहे. कांदा, लसूण, खोबरं, हा पुदिना ह्याची आपण आता बारीक पेस्ट करून आणूया. आणि कांदा आपण हा आरात विस्तात भाजून घेतलेला कांदा आहे बघा. तर चला पेस्ट करून आणूया. तर टोपात कांदा भाजायला टाकलेला आहे बघा. कापून कशासाठी टाकलाय, कशाला कांदा टाकलाय त्यात भाजायला पेस्ट असताना. आपण वाटण केलेला मसाला टाकलेला आहे सगळा.
भरणी दे इकडं.
लाल तिखट बघा टाकलेले.
तर का?
हो, अजून जरा टाका एक चमचा.
ओटू काय?
होतं ते.
हम्म.
घेतली माझ्याकडे. मटण कसं झणझणीत झालं तर ते खायला टेस्ट लागतं, मिळमिळीत ते खाऊ नाही वाटत. बघा हे उकळ्या कशी तेलात येते त्याला. इकडे बघा अंड्याची पोळी करायची चालले.
सगळं धावते लोकांना.
चमचा घ्यायचा हो, चमचा नाही होतं तसं हातानं होतंय का?
हे बघ धर. घासायच्या बियाणं.
ते मिक्स व्हायचं चटणी एकाच ठिकाणी राहिली.
नाही बोटाने हे करते.
आणि मीठ टाक. हजार झालं तयार होतं तेच वाटतं आता.
काय?
घ्याच.
होय, हजारावर गेला.
हो, किती निघतं ते? 150 रुपये.
800 होता ना 60.
मग किती राहिलं?
अहो 220 रुपये राहतात आहे, ही 120 रुपये.
100. हा ना, आता ती गाडीला त्याला ना ग.
तर आपल्याकडे गॅसची गाडी येत नाही, त्याला काय करायचं. हे बघा आपण हळद आणि मीठ लावलेलं मटण आपण आता टाकूया तेलामध्ये, चांगलं फ्राय करूया.
शिजाय त्या दिवशी किती पाणी ओतलं होतं, तसंच पाणी ओत तेवढं म्हणजे झालं आता.
तुम्ही पाणी गरम नाही करून घेतलं अगोदर?
तिनं त्या दिवशी उकाळलं होतं पाणी. माझं लागतं होतं मटण याच्यात.
तिला चूल मोकळी असेल ते मग घेते का ती तेवढा आड्या.
त्याच्यावर थोडंसं वटते ती कालवण काढा उठून, मग त्याच्यात ह्या टोप भरून व्हायला होता आपण पाणी करायला एवढंच उचला येईल है ना? का ती जावायचं आहे आतला अजून?
ते परत ओतताना दिसेल.
खाताना कसं जिभेला चमचमीत लागल गोडवानी.
मग.
असं नीट शिकावं करायला गोडवानी.
शिकते की मग.
म्हातारी माणसं आहे तिच्यावर शिकून घ्यावं. ती काय आज आहे ते न उद्या नाही, ते कवा तरी एक दिवशी गेली म्हणजे झालं. तुम्हाला काय येत नाही मग.
परत बसतो की मागं ओरडत.
पुन्हा डुंगणाला धरून रडून काय करायचं? तवा तकडं ठोक.
कशाला ग?
मग आता त्या म्हणलं असलं रडू नको तू.
मग कालच्या म्हातारीनं काय खाल्लं असेल का?
आता सून आंघोळ करून तरबीज होऊन आली माहेरातनं.
आली का? तिला हाणला दाना.
नाही ग, एकत्र असल्याशिवाय नाही एकामेकाची माया बसत. माझी सासू मेली तर 6 महिने मला विसरली नाही, 6 महिनं. ती कसली बी असू दे, किती बी जात आत करू दे, पण 6 महिने विसरली नाही.
माहेरला ते मग
मरता वेळेस वचनच देऊन गेली. हाय सवर कमी नाही याच.
बघा मैत्रिणींनो, कसं का मटणाला फिनिशिंग आलंय, कसे लाल भडक तर्री दिसते बघा. तर आज आमच्याकडं पाहुणे येणार आहे जेवायला. हा बेत खास त्यांच्यासाठी आहे बघा.
तेवढा राजानं ऐकावा.
हो का?
चांगला.
होता. होता पण त्यात अजून.
गॅस आहे चालूच.
असं. इथं एक बल लावायचा आहे. तळण बघा कसा आलाय. हे बघा चुलीवरचं गावाकडचं मटण खायला एक नंबर लागतं.
आणि शिकायला या.
शिकायला या सासूबाईंकडे आमच्या.
वाट बघीत बसायचं, कवाशी पुरी येते ते. आता कोण वाट बघतय? जे त्या गाड्याच्या तालात आणि आपापल्या बायकाच्या मालात. आत्या बाई एक याच्या पोरगी अजून दमा नाही जायचं.
कोण नाही आता वाढ.
वाट बघित नाही ते काय.
आता संपलं वाट बघायचं.
या तर येऊ नका.
बस झालं की ऑटोमॅटिक येतंय कोणतरी.
अरे
तर मैत्रिणींनो, आपलं कालवण टाकून झालेलं आहे. तर आता आपण मस्तपैकी गरमागरम भाकरी करून घेऊया. तर चला भाकरी करू. हे बघा मैत्रिणींनो, आपलं कालवण आता तयार आहे. हा भात बनवलाय. आता भाकरी बनवाय घेतल्यात बघा.
या जेवायला म्हणा. ओली लाकडं निवळ आणून घातली ती, म्हणजे कुठलं लाकूड आणू कुठलं नाही ते असं केलंय.
बघा ज्वारीची भाकरी.
हो.
तिला काय करायचं नसतं, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. आणून कोंबायचं एवढं खर.
गरज आहे अजून बी.
गरजणार की त्याला काय, त्याची जेवढी भूक आहे तेवढी पडून घेणार ना, ते काय ढिलं पडतं वय आता.
उद्या माळात लागलं तर किती दिवस? 9 दिवस पडणार आहे.
हो.
बाय.
काय राहतंय, फुलवऱ्यानं आपल्या वान मारलाय.
होय.
म्हणजे असा तरबेज हिरवा गार दिसत होता का नाही, असा नाही, तसा असा पिवळसार थोडा थोडा.
पिवळा दिसायला लागलाय. मागचा फ्लावर कसं होतंय काय मग?
काय माहिती, ते रोजच त्याच्यात धार आहे म्हणल्यावर काय वयाच होतंय, पाणी नेचर राहते यातलं, पण रोजच तसलं म्हणल्यावर. अहो ऊस एवढं दाणे दाणे बघाय बघ देत आहे ढकलून, आणि पुन्हा जर रंगात आल्याच्यावर आणि दिले टाकून म्हणजे का करणार आहे तुम्ही? हा, सोनं होईल सोनं परत तेच. आता मस्त वाटतंय 2000नं, पण सोनं होऊन जाईल त्याच.
ते आपल्यात हाय म्हणून सगळ्यांच्यात हाय ते का?
हाय त्या का मग आता मगाशी ऐकलं नाही सोय, आताच मागतीये. म्हणजे सगळ्याला नाही ग सारखं. बर, ही मंजूर कुठे पिशवीत नाही घेऊन खाणारी किती आहे ती? हा, सगळी आई ती बोच्याला ना काटाला धक्का लागाय जोगती आयती खुर्चीवर बसून. हिथं घाम टाप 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 माणसाचा पडतोय. याची फुकट येतंय का फुकट होतंय?
झालं ह्याचा नरडा आवळला.
आता एखाद्या होती किती मग अशी वाईट जुळूक होती.
बघा मैत्रिणी, भाकरी, ज्वारीची भाकरी बघा, चुलीवरची भाकरी बघा कशी वाचते, कडक झाले.
चालू आहे.
तर बघा मैत्रिणी, आपल्या भाकरी झालेल्या आहेत.
खायला एक एक बायानं म्हणा.
खायला या. ताट केल्याने जेवायला या.
सासू कशी करती माझी बघा म्हणाव, आणि तुम्ही बी या. कशा गोड लागते ते, मऊ गोड आणि गुलगुलीत. तुम्ही काय पिची पिची खाता म्हणाव गॅसवरच्या.
त्यांचं निघालं लगेच आपल्यावर.
कुणाच?
दत्तभाऊच.
हो, काढू दे की मग.
नऊ पण ते आले आले तर.
इथं कालवण का नगच ह्यात काढून ठेवायचं, गार होईल.
ती तुम्हाला घ्यायची.
तिला दे की.
निशी आली असती तर ती बी जेवली असती नेमकी.
काय करायचं, कवा परत येऊ का येऊ येईल तवा जेवण येईल.
कुठं दिसतंय ग व्यवस्थित क्लिअर दिसत हां.
ते जी लाईट पडना.
मीठ काढलेस का?
चार्जिंग संपत आलं.
काढल्या.
कसं आहे, पहिल्यांदा स्वस्तात घेतलं.
बघा मैत्रिणी, ह्या आमची पाहुणी बघा. आज खास त्यांच्यासाठी हा बेत केलेला आहे मटणाचा.
तसंच बोलतं त्यात.
हो, आम्ही बघतो की मोबाईलवर.
आपण बोलत तसंच बोलतो.
तुम्ही सबस्क्राईब नाही केलं मला.
ते कुठं करायचं मला?
आता कर. हाय की तुझं ते आहे मोबाईलमध्ये का?
त्यांच्या टीव्हीला सिस्टीम आहे.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा.
हो, आता टीव्ही सगळ्यातच आहे. हो. मग ती सांगते ती मग काय त्याच्यात चूक आहे काय.
धन्यवाद.